दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री, कोल्हापूर.
तरुणांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता व्यवसाय करावा. जिद्द आणि कष्टाने कोणत्याही व्यवसायात यश मिळवता येते. स्पर्धा वाढल्याने नोकरी मिळवणे कठीण झाले आहे. त्यामुळे त्यांनी कमी गुंतवणुकीच्या व्यवसायाकडे वळावे, असे आवाहन पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी केले. राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी येथील जगदंब खवा बर्फी सेंटर, जगदंब अमृततुल्य चहा, जगदंब नाश्ता सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. ते म्हणाले की तरुणांनी आपल्या आयुष्यातील महत्त्वाचे दिवस वाया घालवू नयेत. त्यांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता स्वतःचा व्यवसाय सुरू करावा. चांगली नोकरी शोधण्याच्या नादात प्रत्येकालाच ती मिळते असे होत नाही. हल्ली नोकऱ्या कमी झालेल्या आहेत. सगळीकडेच आणि सगळ्याच क्षेत्रात स्पर्धा खूप वाढल्याने प्रत्येकालाच मनाजोगी नोकरी मिळेलच असे नाही. अशावेळी तरुणांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता कमी भांडवल असलेल्या व्यवसायाकडे वळावे. यावेळी राधानगरी पंचायत समितीचे माजी उपसभापती अरुणराव जाधव, शेळेवाडी गावचे माजी सरपंच विलासराव पाटील, विठलाई ग्रामीण पतसंस्थेचे संचालक ढेरे, ठिकपुर्ली गावचे उपसरपंच सागर ढेरे, ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय पाटील, विठलाई ग्रामीण पतसंस्थेचे चेअरमन अरविंद भंडारी, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी साठे, ठिकपुर्ली गावचे माजी सरपंच संगपाळ, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण भुईगडे, माजी पंचायत समिती सदस्य गौतम कांबळे, चंद्रे ग्रामपंचायतचे माजी सदस्य सुनील पाटील, ज्येष्ठ पत्रकार अनिल पाटील आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक बाजीराव ढेरे यांनी केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.